मंडळी नमस्कार. मंडळी, काल दिनांक 21/3/2024 रोजी रहाटणी हे मैदान पार पडलं. याच मैदानामध्ये महाराष्ट्राची इवन जोडी आलेली होती. म्हणजेच लाखो शरदप्रेमी त्या जोडीवरती प्रेम करतात. अशी जोडी म्हणजे मोलशेठ धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी bakasur, विठ्ठल ड्रायव्हर आणि रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरचे लाखो करोडो फॅन आहे आणि सर्जाचेही बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये भरपूर काही लाखोच्या संख्यात फॅन आहे. मंडळी, काल बकासुरवरती सर्जावरती जेही शरदप्रेमी प्रेम करतात ते संपूर्ण नाराज झाले, कारण की कालच्या रहाटणी मैदानामध्ये सेमी क्रमांक 7मध्ये काय घडलं, काय प्रकार झाला हा तुम्हाला संपूर्ण माहिती असेल. पण त्या सेमी क्रमांक 7मध्येच आपण थोडी चर्चा करणार आहोत. bakasur फायनलला का पळाला नाही, बकासुरवरती सर्वात मोठा अन्याय कालच्या रहाटणी मैदानामध्ये झाला, तर त्याच्यावरती थोडी आपण चर्चा करूया. तर चला मंडळी, कालच्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasur आणि सर्जा सेमी क्रमांक 7मध्ये पळाले. कडीच्या तासावरती bakasur आणि सर्जा पळाले. कडीनेही पळाले पण चांगलेच जबरदस्त पळाले. जी बाजूची गाडी होती त्या गाडीच्या समोर 2 किंवा 2.5 फूट गाडी सर्जाची आणि बकासुरची होती, म्हणजे तुफान पळाले. मंडळी, सेमी क्रमांक 7मध्ये बकासुरने आणि सर्जाने निकाल घेतला. तर हो मंडळी, तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ बघितले असेल की बकासुरने आणि सर्जाने निकाल घेतला, पण कमिटीने कालच्या मैदानामध्ये bakasur आणि सर्जाला निकाल दिला नाही. म्हणले की तुमची गाडी लॉबी आहे. मंडळी, गाडी लॉबीच नाही, कारण की सर्जाने निकाल घेतला तेव्हाच गाडी म्हणजेच फाटीच्या चकुरीच्या रेषेने पळत होती, गाडी लॉबी झालेली नाही. म्हणजे कालच्या मैदानामध्ये bakasur आणि सर्जावर मोठा अन्याय झाला. त्यानंतर कमिटीने निकाल दिला, म्हणले की तुम्ही 8व्या तासावरती पळा फायनलला 8व्या तासावरती पळायला bakasur आणि सर्जा गेले. त्यानंतर काय घडलं, त्यानंतर फायनलला bakasur ला आणि सर्जाला का पळू दिलं नाही? मंडळी, कालच्या मैदानामध्ये ज्याही फायनलला गाड्या होत्या त्या मालकांनी विरोध केला की bakasur आणि सर्जा फायनलला पळू नका. कमिटीचं मत होतं bakasur आणि सर्जा फायनलला पळा. मालक बोलले की जे फायनल होते bakasur आणि सर्जा फायनलला पळले की आम्ही सातही गाड्या झुपणार नाही. मंडळी, अशी प्रतिक्रिया फायनलला ज्याही 7 गाड्या होत्या त्यांच्या मालकाकडून आली. मंडळी, bakasur आणि सर्जाला फायनलला पळू द्यायचं कारण नाही, म्हणजे bakasur आणि सर्जा जर फायनलला पळले असते तर नक्कीच एक नंबर करीत होते. म्हणजे ज्याही 7 गाड्या फायनलला होत्या ते संपूर्ण मालक भेले की ही गाडी जर मैदानामध्ये पळली असती नक्कीच एक नंबर करीत होते. काल नक्कीच लाडक्या वाघावर आणि बकासुरवर अन्याय झाला. खूप वाईट वाटतं मित्रांनो, खरंच. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. लाखो शरदप्रेमी bakasur आणि सर्जावर प्रेम करतात, ते नाराज झाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कॉमबॅक करताना दिसेल.
मंडळी, bakasur वर आणि सर्जावर काल खूप मोठा अन्याय झाला. bakasur ला जर सर्जाला फायनलला पळू दिला असतं, नक्कीच एक नंबर केला असता. bakasur ला आणि सर्जाला फायनलला पळू द्यायचं कारण म्हणजे साती मालकं भेले, त्यांना माहीत होतं bakasur आणि सर्जा जर फायनलला पळाले असते तर एक नंबर फिक्स आणि फिक्सच होता सर्जा आणि bakasur चा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये महाराष्ट्राची एवन जोडी त्याच ताकदीने, त्याच जोमाने, त्याच जबरदस्त पळाने आणि त्याच तुफान वेगाने आपल्याला कॉमबॅक 100 नाही 1000% आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेल. कारण की त्यांचा जबरदस्त पळ आणि लाखो शर्यतप्रेमींचं त्यांच्यावरती प्रेम आहे. नक्कीच ते महाराष्ट्रातील एवन जोडी आणि लाखो शर्यतप्रेमींच्या मनामधली जोडी म्हणजे सर्जा आणि बका.